चिंचेच्या झाडाखाली बसलेला, तपश्चर्याला बसलेला. नारद मुनी आले, का बाबा इथं बसलाय? तर देवाच्या प्राप्तीसाठी चालू, देवाकडे जाऊन विचारून येतो. देवापाशी गेले, नारद मुनींनी विचारलं की अरे असं नसं ते पिंपळा झाडाखाली एक 30-40 वर्ष झालं तो महात्मा बसलेला आहे, पण तुमचं दर्शन कधी भेटणार? त्याला सांगितलं नारद मुनींना की जेवढे झाडाला पानं आहे ते तितके वर्ष तुला तपश्चर्या करावं लागणार, मग तुला देव भेटणार. आणि नारद मुनी माघारी येऊन सांगितले की बाबा रे, ही जेवढी पानं आहे ती झाडाची तेवढी तुला तपश्चर्या करणार आणि देव भेटणार. ते आनंदानं उड्या मारू लागला, कारण नारद मुनीच्या तोंडून आलेले शब्द आहे. मला अशी कितीतरी पानं कितीतरी वर्ष काढावं लागू दे, पण मला देव भेटणार आहे. तो एक आनंद त्याला द्विगुणा झाला, त्या आनंदाच्या भरात तो नाचू लागला. तसं आता.